नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज सगळ्यात मोठी खबर आहे आपल्याकडे. आज जे विजोरी पुणे पंढरपूर हायवेला निमगाव फाटीला जे मैदान होणार आहे, त्या मैदानामध्ये आज विठ्ठल नानाचा तेजा आणि आपले मोहिल शेठ धुमाळ, अर्णव साळुंके आणि सचिन शेठ घरत यांचा दशम हिंद केसरी बकासूर ही जोडी आज तुम्हाला या मैदानात पळताना दिसणार आहे मित्रांनो. त्यामुळं आज या मैदानामध्ये प्रामुख्याने आपले विठ्ठल नाना पुन्हा एकदा बकासूरच्या गाडीवर दिसतील आणि या ठिकाणी आज या मैदानामध्ये खूप काही वेगळं आगळं घडणार आहे मित्रांनो. तर चला आपण पाहूया. हे पहा मित्रांनो, विठ्ठल नाना, बक्या आणि तेजा आज निमगाव फाटीमध्ये आज सर्वात सुपरहिट ठरणारी ही जोडी मित्रांनो. त्या ठिकाणी एक नंबरचं पारितोषिक आहे 1,51,000, दुसरा आहे 1 लाख, तिसरा आहे 71,000, असे 7 बक्षीस आहेत. आणि बक्या पुन्हा एकदा सज्ज झालेला आहे मित्रांनो. त्यामुळे आजची लढत खूपच स्ट्रॉंग होणार आहे आणि आजच्या मैदानाला सुद्धा खूप मजा येणार आहे, कारण बऱ्याच दिवसानंतर आज विठ्ठल नाना बक्याच्या गाडीवर बसणार आहेत, तेही त्यांच्या तेजाला घेऊन. त्यामुळे बघूया आपण आजच्या मैदानामध्ये गट, सेमी आणि फायनलचे सर्व अपडेट या ठिकाणी तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसतील. बघूया आपण गट सुरू झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सेमीची आणि फायनलसुद्धा अपडेट मिळेल. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.